बातमी पुढची खव्याच्या बर्फीच्या संदर्भातली आणि तुमच्याशी आमच्याशी अत्यंत निगडीत असलेली. खव्याच्या बर्फीमध्ये ब्लेडचा तुकडा सापडलाय. सर्वसामान्यपणे अत्यंत सहजगत्या आपण बऱ्याचदा मिठाई खात असतो, पण ती खात असताना काळजी घ्यायला हवी हे दाखवणारी ही बातमी. ज्योतिबा डोंगरावर घटना घडलेली आहे आणि तिथे एका खव्याच्या बर्फीमध्ये चक्क ब्लेडचा तुकडा सापडलाय. या निमित्तानं आपण आपल्या समोर असलेल्या दृश्यावर अत्यंत बारकाईनं पाहण्याची गरज आहे. खव्याच्या बर्फीमध्ये ब्लेडचा तुकडा सापडलाय. घटना ज्योतिबा डोंगरावरील आहे. भाविक सहसा प्रसाद, नैवेद्य इत्यादी खरेदीच्या निमित्तानं मिठाई खरेदी करत असतात.